खरं होणार. अहो पैसा नसेल तर माणसाचं सोडा, पैसा नसेल तर माणसाचं सोडा, कुत्र बी जवळ येत नाही. कुत्र बी म्हणतं भंगार आहे ते, कशाला त्याच्या नादी लागायचं. आणि तुमचा विश्वास नसेल तर फक्त महिनाभर खिशात रुपये ठेवायचं नाही, नात्या पुत्यात बोंबलत फिरायचं. ज्याला तुम्ही आपलं आपलं म्हणताय का ती सुद्धा लांबून जाईल. ए नकोय, हजाराला टाकाय बसले. आणि मोगम एक बी शब्द नाही कीर्तनातला, प्रमाण आहे धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगात. या जगात पैशावाल्यालाच किंमत आहे. म्हणून जरा बसलेले चांगलं ऐकून जा. सटकून पैसा कमवा, सटकून कळतं इकडं लय लय कळतं, खूप खूप कळतं, जास्त जास्त कळतं, भरपूर भरपूर नाही, टचून टचून नाही, कचून कचून नाही, मोकार मोकार नाही, चिकार. असा चिकार पैसा कमवायचा आणि चार मजली बंगला बांधायचा. किती? आणि असं वर पाचव्याचा शेंडा करायचा गज, अशी चाल सोडायची, चाल अशी अशी चाल म्हणजे आज तो काय केला ना, चाल सोडायचा. हा, मग चालीचीच असते तेवढी काय काय. हा, अशी वर वर अशी चाल सोडायची, चाल गज करायचा. असं शेजारच्यानं बघितलं ना, अयो एवढा मोठा बंगला, आग झाली पाहिजे बंगला बघून, आग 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 कळती का? एवढा मोठा बघू बंगला बघून आग झाली पाहिजे, आग नाही अरला का एवढा मोठा जाळ झाला पाहिजे, जाळ जाळ. अरे बनला का राहायला चारच माणसं, चार मजली बंगला आणि पाचव्याची चाल सोडतो वै र. एवढा कशाला बांधायचा? इको कमी आहे. ए, एवढा कशाला बंगला मोठा बांधायचा? एवढा मोठा बंगला बघून आगन जाळ होऊन त्याला मूल्यात का होईना तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याचा बाप नीट करीन. पण आपला गच पण नीती जोडोनी या धन उत्तम व्यवहारे उदास विचार वेचक. बसलेले आपल्याकडे एक वाक्य कायम सांगत, आपल्या खिशात कोट्यवधी रुपयाचा खळखळाट असावा, पण त्याच्या मागे कुणाचा फुटक्या कवडीचा तळतळाट नसावा. कष्टाचा पैसा माणसाला सुखच देणार आणि हरामचा पैसा माणसाला दुःखच देणार. काय म्हणणं आहे तुमचं? आता बाळूमामाची आरती चालू होईल, त्या बाळूमामाच्या आरतीतलं दोन नंबरचं कडवं आहे, नीतीने वागावे कमी नाही होत उन्मत्ताला मामा शासन करीत. बाळूमामाचं सांगणं नीतीनं कमवा, नीतीनं वागा, आयुष्यात कधीच कमी पडणार नाही. आणि अनितीनं कमवत असाल, अनितीनं वागत असाल तर आयुष्यात कधीच पुरणार नाही. आपण इथं होतो वासुदेव वासुदेव माना. तरी लोकांनी मोरे महाराज भजन केलं नाही. आणि संतांचं महाराज लोकांचं ऐकतील ती लोक कसली हो. उलट लोकांचा आपण हिते तो पहिलाही बारी बोलतात, वा महाराज काय अभ्यास आहे राव, काय काय वा वा वा, लय लहान पण अभ्यास लय, काय गायक वा वा, काय वादक वा वा वा, काय टाळकरी. आता आम्हाला सुद्धा वाटतंय भजन करायला पाहिजे, नाहीतरी माणसाच्या जीवनात भक्तीशिवाय हाय तरी काय करायला पाहिजे भक्ती. पण कुठं माहितीये का, ही मशान व्हायला असतो, ही फक्त हित आहे तोपर्यंत लय भारी बोलतात. एकदा का आम्ही गाडीत जाऊन बसतो, लोक नीट बोलत नाही, <laughs> धंदा आहे त्यांचा, ते आपलं बोलतच असतात पैशासाठी, आपण कुठं ऐकायचं असतं का? आणि खरंच अण्णा आपल्या पुढच्या सगळ्यांनी ऐकलं असतं तर आपल्या पुढचे सगळे माळकरी नसते वय.
म्हणजे ऐकत नाहीत, म्हणजे घालीत नाहीत, म्हणजे किती बी बॉम्बला लोक ऐकत नाही. जरा शेवटी मला जायचंय ज्ञानोबरायाकडे. ज्ञानोबाराया, जीवन नावाची संधी, जन्म आहे मृत्यू आहे. सगळे संत म्हणतात भजन करायला पाहिजे. नाथबाबाला विचारलं भजन, तुकोबाराय म्हणताय सांगत होतो माझी बाजारी विठ्ठला. नामदेवराय म्हणतात उठा जागेवर या आता, आता शेवट तुमच्याकडे आलोय, आम्हाला जरा गडबड झाली, आमची वेळ संपत आली, आम्हाला जरा लवकर सांगा, आमची चालली भक्त, आमचा चाललाय संसार आणि तुम्ही सगळे म्हणतायत भक्ती, आम्ही नेमकं काय करायला पाहिजे? माऊली म्हणतायत आम्ही संसाराला विरोध केला नाही, उलट माझी तर प्रतिज्ञा अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. माझं तर म्हणणं आहे संसार थाटात करा, पण संसारी असावे, असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. माझं सांग नाही, माझं म्हणजे माऊलीचं, माऊलीचं सांग नाही, जेवढ्या सायासानं तुम्ही प्रपंच करताय, हरिपाठ सायासे करशी प्रपंच दिननिशी हरिशी न भजसी कवण्या गुणे, तेवढ्या सायासानं परमार्थ करा, देव काय देवाचा बाप तुमच्या घरी आल्याशिवाय राहायचा नाही. पण तेवढ्या सायासानं परमार्थ. पण आपला चाललाय कुठला? आपलीच माडी, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, याच्या पलीकडे माणसाचं जीवनच नाही राव. काय काय माणसं तर संसार रूपी भवसागरात इतके बुडाले, फुगून सुद्धा वर आले नाही. म्हणजे इतकं बरं संसाराने ह्यांना पकडलं, ह्यांनी संसाराला पकडले. कसं माहिती का? गुळाची ढेप माहिती, गुळाची माझ्या हातात आहे नाही, पण समजायला काय जातंय, माझ्या हातात गुळाची ढेप आहे. नीट जरा असं बघा, दिसतीये? दिसती म्हणा. तुम्हाला आणायची का मला द्यायची? फक्त हा, माझ्या हातात गुळाची ढेप आहे. या गुळाच्या ढेपीला येऊन त्या मुंगळा मुंगळा गाण्यातल्या मुंगळ्यानं पकडलं. आता किती प्रयत्न केल्यानंतर तो गुळाची ढेप सोडल? ऐ! किती प्रयत्न केल्यानंतर? अहो वेळ प्रसंगी तोंडापासून तुटून निघल, पण गुळाची ढेप सोडणार. आपलं बी तेच झालंय. संसार करता करता एक दिवस आपण संसारात मरतो, तरी आपल्याला देवाची आठवण होत होत नाही. किती जण किती दिवाने झाले आपण संसार. जरा माफी मागून बोलू का? फक्त राग येऊ देऊ नका. मागच्या महिन्यात मी आदमापूरला गेलो आणि येता येता नेमकं कोल्हापूरच्या सिग्नलला माझी गाडी उभा राहिली. जशी गाडी उभा राहिली तशी भिकारी गाडीच्या जवळ आलं, गाडीची काच वाजली. मी म्हणलं काय रे? म्हणलं दहावीस द्या की, सकाळपासून पोटात अन्नाचं का नाही. म्हणून देवानं आपल्याला सकाळ संध्याकाळ दिले तर दहावीस द्यायला काय अडचण आहे? वीस रुपये त्याला दिले. वीस रुपये दिल्यानंतर त्याला आनंद झाला. बरं किती किती सांगू मी, सांगू कुणाला? इतका आनंद झाला. त्या आनंदात शंभर पावलं माघारी गेले, परत शंभर पावलं माझ्याकडे आलं. परत गाडीची काच वाजली. मी म्हणलं आता का रे? म्हणलं अजून वीस द्या की. अरे म्हणलं आताच दिले ना. नाही म्हणलं अजून वीस द्या ना. अरे पण मला आताच दिले ना. नाही म्हणलं पण अजून वीस द्या ना. अरे पण मला आताच दिले ना. म्हणलं बरं आताच दिले ना. म्हणलं कुणाला दिले? ते म्हणलं मला दिले. म्हणलं मग आता मागतो ते कुणाला? म्हणलं माझ्या गर्लफ्रेंडला. त्या मी म्हणलं भिकारीला गर्लफ्रेंड असती काय? तो म्हणला भिकारीला गर्लफ्रेंड नसती, पण गर्लफ्रेंड मुळे भिकारी झालोय.
आणि असली दिवाणी मला बघितलं, माझी जिंदगी गेली असली दिवाणी बघता बघता. आता ह्याच्या खाली मी जाऊ शकत नाही, मला बी काही मर्यादा आहे. म्हणजे किती दिवाण हो हे कळायला पाहिजे. अजून सोपं सांगतो तुम्हाला. तुम्हाला साप माहिती? साप हो बोला गे, साप माहिती का? साप कोणाला खातो? मला महाराजाला. साप कोणाला खातो? बेडकाला किंवा उंदराला. गंमत आहे. सापानं बेडूक बघितलं, लपत लपत साप बेडकाकडे गेला, बेडकाला पकडलं, दोन मिनिटात निम्मा बेडूक सापाने गेला. राहिला किती? राहिला किती? अर्धा. बरं, राहिला अर्धा किती मिनिटात संपन? दोन चार मिनिटात संपन. लय साप एखादा आळशी असेल तर दहा मिनिटं लागेल, पण कार्यक्रम बरं एकदा सगळा बेडूक गेला, बेडकाचं अस्तित्व आहे, बेडूक जिवंत आहे. बेडकाचं बेडकाचं सोडा, मी विकास महाराज देवडे, मला सगळी अख्खा महाराष्ट्र ओळखतोय, तुम्ही बऱ्यापैकी ओळखत असाल. महाराष्ट्रात एवढा गरीब प्रसिद्ध आहे की माझी इतका गरीब ट्रेंडिंगला अजून आलाच नाही. दोन वर्षात महाराष्ट्राच्या बाहेर चार राज्यात मी एक बी तालुका सोडला नाही बाळूमामाच्या कृपेने. मी सांगणार आहे शेवट, माझा पंधरा ते वीस मिनिटं त्या इतिहासावरती जाणार आहे सगळे शेवट. मला हळूहळू तिथंच यायचंय, फक्त पहिल्या चॅनलला मला स्पर्श करायचंय म्हणून इकडे फिरतोय थोडस, जरा ऐकून जा. एवढं प्रसिद्ध आहे, कुठलं बी सोशल मीडियाचं ऍप घ्यायचं, कुठलं बी, आणि नुसतं विकास महाराज देवडे नाव टाकायचं, कमीत कमी लाखाच्या पुढे फॉलोअर्स आहे, कमीत कमी. एवढा प्रसिद्ध असून सुद्धा सागर महाराज जाता जाता माझ्या ड्रायव्हर कडून गाडी धडकली. उभा आहे कीर्तनात, हो का? आज मोबाईल घेऊन उभा आहे, नाहीतर रोज कीर्तनात टाळ घेऊन उभा असतो. आणि महाराष्ट्राचा पहिला कीर्तनकार आहे ज्याचा ड्रायव्हर कीर्तनात टाळ घेऊन उभा आहे. सगळं होईल, खरं काय मारू नका. हम्म. ऐका, अगं असं होतं म्हणजे. पहिला कीर्तन करायचा ज्याचा ड्रायव्हर कीर्तनात उभा आहे. सूर जाता जाता चुकून माझ्या ड्रायव्हर करून गाडी धडकली आणि मी मेलोच. तसा मी कसाच पन्नास वर्ष मरत नाही, स्टॅम्पवर लिहून घ्यायचं. पण चुकून मेलोच तर माझ्या घरच्यान पाहुणे रावळे म्हणतील बॉडी आली, महाराज आला, महाराज गेला. त्याच्या मेन गावाला गेला, जिथून आला तिथं गेला, पण महाराजाची काय आली? बॉडी आली. म्हणजे आपलं अस्तित्व राहत नाही बेडकाचं. आता तेवढ्यात गंमत काय झाली, त्या सापाच्या तोंडातला बेडूक त्या बेडकाच्या पुढे आली माशी, त्या बेडकाच्या पुढे आली. काय केलं असेल बेडकाने? असं माझ्याकडे डोळ वासून बघा, मग तुम्हाला दिसेल. परत बघा, येतंय लक्षात? म्हणजे बेडकानं माशी गिळली, हणली माशी. पण किती संपला बेडूक? राहिला किती? राहिला अर्धा. किती मिनिटं संपणार आहे? दोन चार. मग ते दोन चार मिनिटासाठी माशी खाऊन काय उपयोग आहे का? तरी आशा संपली का कुणाची? म्हणजे बाबू जेवण पतार पालतच की. ऐ, ही बेडकाचं चाललंय वय. अहो त्या बेडकाचं उदाहरण आहे, फक्त ह्या बेडकाची गंमत चालली ही. ह्या बी बेडकाचं असं झालं.
काय काय बेडकं पन्नाशीत गेली तरी आशा संपली नाही, काय काय बेडकं ऐंशीत गेली तरी आशा संपली नाही, काय काय बेडकं आज उद्या आली तरी बी आशा संपली नाही, काय काय बेडकाच्या सरनावर असल्यावर चाव्या करून गेला की दिकीला का मेला की खालच्याला ठेवू ना काहीतरी, वरच्यालाच घेऊन चालला काय सगळं. अजून बी कळत असेल तर सोपं सांगतो, लगेच अभंगाच्या पहिल्या चरणाला स्पर्श करतो. माहिती तुम्हाला घुस माहिती का? घुस उंदराची मोठी बहीण काळी असते ती. ती घुस जर एखाद्याच्या खिळपाटाला लागली तर तिला मिळत राहत नाही किती माती उकरावं, नुसती उकरीत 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 जाते, बरोबर ना बाबा? एक दिवस मी त्या गुशीपासून चाललो होतो, न राहून त्या गुशीला विचारलं, गुसमाय गुसमाय म्हणजे बोलते कीर्तन करा संग. मी म्हणलं गुसमाय गुसमाय कवर माती उकरते. ती म्हणली महाराज डोक्याला ढिगारा लागस तर बंद करत नाही. मी म्हणलं बिंदास उकर, काय फरक पडत नाही. दोन चार दिवस निघून गेले, दोन चार दिवसानंतर मी तिथूनच कीर्तन चालवतो, त्या गुशीने असं पुढच्या मानपायावर मातीचा ढिगारा केला. न राहून मी तिच्या जवळ गेलो, तिला विचारलं गुसमाय गुसमाय कवर माती उकारते. ती म्हणली महाराज डोक्याला ढिगारा लागस तर बंद करीत नाही. मी जवळ गेलो, हे ग तायडे ए दिदे ते डोक्यावर माप नेमकं केवढं आहे मला अंदाज सांगते का, माझी किती दिवस उकरायची मला बी मेळ लागेल. ती म्हणली महाराज सोपं आहे ना, मातीचा ढिगारा करती, त्याच्या शेंड्यावर जाऊन बसती आणि डोकं वर करीत बघती डोक्यावर ढिगारा लागला तुझ्या बापाने केलता का? मिली तरी लागल का? म्हणजे हे कोणाच चाललंय? अहो आता तरी आपलं म्हणा की हे आपलं चाललंय ना, आपली बी तीच गंमत झाली ना. सर्व सुखाची आशा जन्म गेला क्षण एकमुक्ती यज्ञ नाही केला, हिने दिशा क्षण पावला माया वेष्टीला जीव माझा बसले. सुख सुख करत माणसाला संसारात मरावं लागतंय तरी सुखाची प्राप्ती आहे. कारण या संसाराचा नियम आहे, दुःख बांधवडी आहे, हा संसार सुखाचा विचार नाही. किंवा ठाऊकच आहे संसार दुःखाचा, मग मला सुख प्राप्त करायचे काय करावं लागेल? सुख रुपायचा तुझ्या कोणी सांगा माझ्या पांडुरंगासरी. सर्व सुखाच्या अग्र बापरत्न देव, सर्व सुखाच्या अग्र जनी म्हणे शरण, सर्व सुखाच्या अग्र म्हणे नर हरी सोनार, किंवा आपुला तो एक देव करून घ्यावा, तेरे विना जीवा सुख नव्हे. महाराज लक्षात आलंय, सगळ्या संताला विचारला मी भजन केल्याशिवाय जन्म सफल नाही, जन्माची सार्थकता नाही. निळोबर या पाचवे संत म्हणून तुमच्याकडे येतो. सगळ्या संतांनी सांगितलं जन्म सफल करायचं तर मुखानं देवाचं भजन करा. तुमचं काय म्हणणं आहे? निळोबाराय म्हणतात मी एकच सांगेल, ज्या देवानं अनमोल किमतीचा नर जन्म दिलाय त्या देवाचं मुखानं भजन करा आणि कानानं कीर्ती ऐका. अभंगाचं पहिलं चरण.
वा, एकदा टाळी वाजवा. कंप्लीट नऊ वीस ला आपलं कीर्तन संपलेलं असेल. मला तो टायमिंग देण्यात आलेला आहे. नऊ वीस पर्यंत आपलं कीर्तन चालणार आहे. आता आत्ताच्या काय काळातल्या घटना मला सांगायच्या. जुन्या काळात मामा कोण आहेत, मामाने कोणा कोणाला काय काय दिलं हे आपण सगळं बघितलंय. आताच्या काळातल्या बाळूमामाच्या घटना आपल्याला पाहिजेत. आताच्या काळातले बाळूमामाचे अनुभव आपल्याला पाहिजेत. ते जिवंत अनुभव काय आपल्या नगरीत घडलेत, काय माझ्या आयुष्यात घडलेत ते आम्हाला सांगायचे. आता ऐकून जा. एवढं चांगलं सांगून एखादा म्हणेल महाराज नाही भजन केलं, नाही चांगलं जीवन जगलं तर मग काय, मग अवघड आहे गड्या. पण महाराज ज्यांनी ज्यांनी भजन केलं त्यांना समाजानं त्रास दिला की ज्ञानोबरायाने भजन केलं लोकांना त्रास दिला, तुकोबारायाने भजन केलं लोकांना त्रास दिला, बाळूमामानं भजन केलं लोकांना त्रास दिला. बाळूमामाच्या जीवनात किती त्रास आहे. लहानपणी झाडावरती जायचे, झाडाचा पाला खायचे, लोकांना म्हणावर वेळा झाला बाळू, त्रास दिला बाळूमामा. भजन करायला लागले तरी जर पंधरा पंधरा दिवस समाधी अवस्थेत बाळूमामा राहायचे. कधी कधी असं सरणावस्थेत बाळूमामाला ठेवलंय आणि तिथून सुद्धा बाळूमामा बाहेर पडले. म्हणजे मेलेत म्हणून फार कधी कधी घोषित केलं. ही योग्याची समाधी जरा वेगळी असते, ती समाधी आपल्या आकलनाच्या बाहेरची. म्हणजे बाळूमामाला जीवन जगताना इतका त्रास दिला. नवे नवे बाळूमामा जर असं वेड्यासारखं करायला लागले तर लोक म्हणले आईला सुद्धा बाळूमामा कळले नाहीत. मांत्रिकाकडे नेलं, मांत्रिकाने सांगितलं लय मोठ्या भूताला झपाटले. आता ह्या भूताला सगळ्यात मोठं भूत हेच आहे, पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे. आणि सध्या महाराष्ट्रात जर सगळ्यात जास्त वेळ कोणाचा असेल तर बाळूमामाचा वेळ या जगाला लागला. कारण आतापर्यंतचा इतिहास आहे सगळ्या संतांच्या दारात आपल्याला दर्शन घ्यायला जावं लागतं, पण एकच संत एकच देव असेल जे प्रत्येकाच्या शेतात येऊन आपल्याला दर्शन देत आहेत, ते म्हणजे संत सद्गुरू बाळूमामा. आणि आलाय बाळूमामाच्या दरबारात तर बाळूमामाला सांगू नका आपल्या जीवनात संकट किती आहेत, बाळूमामाला सांगू नका आपल्या जीवनात संकट किती आहेत, उलट संकटांना सांगा माझा आत्मापूरचा बाळूमामा थाटात माझ्या पाठीमागे उभा आहे. निश्चित बाळूमामा तुम्हाला सगळी मदत केल्याशिवाय राहणार नाही. ऐका, मांत्रिका समोर नेलं, मांत्रिकानं बाळूमामाच्या अंगावले कपडे काढले, छमाटी घेतली आणि एक छमाटी बाळूमामाच्या अंगावर हाणली. जशी बाळूमामाच्या अंगावर हाणली का तसं त्या मांत्रिकाला लागायचं, मला कसं काय लागते. दुसरी छमाटीला जे मांत्रिक पडला ते मला तरी अजून गाथ्यात सापडला नाही. लय अवघड आहे. म्हणजे बाळूमामाला सुद्धा जीवन जगत असताना त्रास झाला, पण बाळूमामाने या जगाचा त्रास दूर केला. स्वतः त्रास सहन केला, पण या जगाचा त्रास, या जगाला होणारी संकट, या जगाला होणारं दुःख बाळूमामाने जीवनातून दूर केलंय. उदाहरण क्रमांक एक ऐकून जा. ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित आहे, ज्यांच्या माध्यमातून आपण सगळेजण बाळूमामाची सेवा अकरा दिवस करणार आहेत, ते शेंडगे कापड दुकान बंधू दोन्हीही, एक सुरेश दादा असतील आणि एक शंकर दादा असतील. तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही, पण त्यांचा पंधरा वर्षापूर्वीचा इतिहास तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. पस्तीस माणसांच्या ते स्वतः कामाला जात होते.
पस्तीस माणसांच्या ते रोजाना स्वतः कामाला जात होते. बाळूमामाची भक्ती केली, बाळूमामाची अंतकरणापासून भक्ती केली, आयुष्य बाळूमामांच्या सेवेत वेचलं, आयुष्यभर बाळूमामांची सेवा केली. परिणाम आज पस्तीस माणसं त्यांच्याकडे कामाला आहेत. ही बाळूमामाची देणगी. आपल्या समोरच उदाहरण काय होते आणि काय झाले ते तुम्हाला सगळ्याला माहिती. एवढं मोठं दुकान माळशिरस नाही, सोलापूर जिल्ह्यामध्ये या दुकानाची चर्चा आहे, शेंडगे कापड दुकान. कारण कमवलं पण योग्य मार्गाने कमवलं, बाळूमामाच्या साथीनं कमवलं. बाळूमामा देतात म्हणजे देतातच, हे तुमच्या आमच्या लक्षात आणून दिलंय. आणि एवढं देऊन सुद्धा, एवढं मोठे असून सुद्धा पाय मात्र जमिनीवर आहेत. ही नम्रतेची व्याख्या आपल्या समोर आहे. ही नम्रतेची व्याख्या आपल्या समोर आहे. आणि एकदा का नम्र आपण झालो रे झालो की ते जगाचा मालक सुद्धा आपल्या हृदयात येऊन राहिल्याशिवाय राहत नाही. आज निश्चित त्यांच्या रूपात बाळूमामा आपल्याकडे आहेत. मी ज्यावेळेस आलो मला माहिती त्यांची सेवा काय, त्यांच्या जीवनात अनेक अशी उदाहरणं आहेत की जी बाळूमामानं साक्षात करून करून दावलेली. आता त्यातली काही इथं सांगण्यासारखी नाही, त्याची चर्चा होईल म्हणून मी शांत बसलो. म्हणजे बाळूमामाची निश्चित सेवा आहे, इतकी सेवा आहे की बाळूमामासाठी काही पण करायला तयार. आता जर मी इथं सांगत असेल तर त्यांच्या डोळ्यात आसू आहे. म्हणजे आज जे काही वैभव आहे, आज हे जेवढं काही एवढं थाटामाटात, एखादा आमदार एवढं मोठं थाटात लग्न करणार नाही, एवढं बाळूमामाचं स्वागत त्यांनी थाटात केलं. एकदा टाळी वाजवा जरा जोरदार. एवढं मोठं लग्न सुद्धा एखाद्याचं होणार नाही, एवढं मोठं कार्य तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून ते करतायत. म्हणून निश्चित अशी माणसाची समाजाला गरज आहे. आणि मी निश्चित म्हणेल बाळूमामानं त्यांचं कार्य करण्यासाठी तुम्हाला जन्माला घातलं निश्चित अतिशय गोड. आता माझ्या जीवनातली काय उदाहरणं सांगतो. बाळू फक्त पाच ते दहा मिनिटं. बाळूमामा किती सेवा करतात आजच्या काळात, बाळूमामाचा किती अनुभव आहे. आज जो काही मी विकास महाराज देवडे महाराष्ट्रात भारतात प्रसिद्ध आहे अण्णा, त्याचं कारण फक्त बाळूमामा आहे. बाळूमामाच्या बग्ग्यावरती जशी माझी कीर्तन सुरू झाली तशी माझ्या डायरीत दोन वर्ष झालं एक बी दिवस असं नाही की माझ्या डायरीत कीर्तन नाही. चेतन दादा पुढे बसले. एकही दिवस असा माझ्या डायरीत नाही की माझ्या डायरीत कीर्तन आहेत. हे जर बाळूमामानं मला दिलं असेल तर मग काय देव त्याशी व्हावे उतराई ठेविता हा पायी जीव थोडा. माझा पाय जरी, माझा जीव जरी बाळूमामाच्या चरणावरती मी वाहिला ना तरी त्यांच्या स्वीकारातून मी उतराई होणार नाही. पण थोडासा प्रयत्न माझ्या घरी चाललाय. कर्जत तालुक्यातलं गणेशवाडी नावाचं माझं गाव, त्या गावामध्ये विश्वसंत ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय पंढरीश पांडुरंग परमात्मा रुक्मिणी साहेब संत सद्गुरु बाळूमामा छत्रपती शिवाजी महाराज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी या मंदिराचं काम चालू आहे. त्या मंदिराची अंदाजे रक्कम आहे दीड कोटी रुपये. बाळूमामाचं ते धाकटा आदमापूर प्रति आदमापूर म्हणून आताच लोक त्याला प्रति आदमापूर म्हणायला लागलेत. एवढं मोठं आदमापूर नंतर जर दोन नंबरचं महाराष्ट्रात जगात मंदिर कोणतं असेल तर ते माझ्या घरी होतंय. दीड कोटी रुपयाचं मंदिर आहे. एवढंच नाही, बाळूमामाच्या नावानं अनाथाश्रम त्या ठिकाणी चालू करतोय, बाळूमामाच्या नावानं शिक्षण संस्था चालू करतोय, जिथं मुलाला राहायला फी नाही, खायला फी नाही आणि शिकायला सुद्धा फी नाही. एवढं बाळूमामाचं कार्य चाललंय. एवढंच नाही तर आता येणारी अमावस्या, चौथी अमावस्या, तिथं अमावस्याचे कार्यक्रम आहेत.
पहिल्या अमावस्येला पाऊस आला, पावसाळ्याचे दिवस होते अण्णा, पाऊस आला म्हणून आम्ही समजून गेलो, चला पावसाळ्याचे दिवस आहेत, काही अडचण नाही बाबा. पण दुसऱ्या अमावस्येला राहुलजी महाराज पार्ट्यांचं कीर्तन ठेवलं, आपल्या इथं पण आता आहे. दुसऱ्या अमावस्येला राहुलजी महाराज पार्ट्यांचं कीर्तन ठेवलं. संध्याकाळी सहा वाजल्या, पावसाचे दिवस नाही काय नाही, कीर्तन सुरू करण्याचे आम्ही लगबगीत आहेत. तेवढ्यात एकाकीत आकाशात ढग आले आणि विजांच्या कडकडासहित पाऊस यायला सुरुवात झाली. महाराजांचाही मला फोन आला, व्हिडिओ अजून त्यामध्ये आहेत, एकही शब्द इथं बोललेला खोटा नाही. पा- पाऊस यायला लागला, महाराजांचे फोन आले, कीर्तनाचं काय? म्हणलं होणार. मंदिराच्या बाहेर येऊन उभा राहिलो आणि आई घरातून बाहेर आली. आईच्या डोळ्यात आसू होते. ए लेकरा, आतापर्यंत निश्चित भक्तीनं बाळूमामाची भक्ती केली, मोकळ्या अंतःकरणातून बाळूमामाची भक्ती केली, आयुष्यभर कमवलेला पैसा बाळूमामाच्या मंदिरासाठी खर्च करतो, आयुष्यभर एवढा पैसा खर्च करतो, एवढी बाळूमामाची सेवा करतोय, एवढं सगळं असून सुद्धा जर दोन अमावस्येला पाऊस येतोय तर आपल्याला काहीतरी आडवं आहे, आपल्याला काहीतरी आडवं. आई म्हणलं नाही ग, काय बाळूमामा दयाळू आहे, नाही काही अडचण यायची, नको टेन्शन. आईच्या डोळ्यात हसू होते, अरे गावाला हसू होते, लोक गंमतच बघाय असतात. अरे हसू होते, तू करतोय एकटा धावपळ करतोय, इकडून तिकडून रुपया रुपया आणतोय, त्या मंदिराला खर्च करतोय, मान्य, पण असं हसू नको व्हायला. गवळी काका आईच्या डोळ्यात हसू होते. ऐक ना, काही झालं तरी आज कीर्तन दारात व्हायला पाहिजे. आई नको टेन्शन घेऊ, मामा दया नाही, मामा नाही आपल्यावरती अन्याय होऊ द्यायचा. आई मी डोळ्यात पाणी आणून त्या पावसाकडे बघत होतो, बाबा फक्त बाहेर आलो आणि त्या मंदिराकडे बघून फक्त वरती आकाशाकडे बघितलं आणि मामाला सांगितलं, मामा जर माझी भक्ती खरी असेल, माझी सेवा खरी असेल, मोकळ्या मनानं जर तुझं मंदिर बांधत असेल ना, तर मामा दोन मिनिटात पाऊस बंद झाला पाहिजे, दोन मिनिटात पाऊस बंद झाला पाहिजे. आणि ज्याची खरी सेवा त्याच्या भय काहीच नाही. जर आपली सेवा खरी ना तर आपण देवाला सुद्धा चॅलेंज करू शकतो. देवाला एकच सांगितलं, देवा जर नाही दोन मिनिटात पाऊस बंद झाला ना, नाही जर दोन मिनिटात पाऊस थांबला ना, आणि जर या वेळेचं जर कीर्तन जर कॅन्सल झालं ना, देवा तुझं मंदिर हाय ह्या ठिकाणी बंद करेन, इटा आणलेत ह्या सगळ्या महागारी भरून पाठवीन, नाही मंदिर करायचं परत पुढचं. काय करा, तुझी भक्ती करतोय, एवढं सगळं करतोय, तू पाऊस पडतो, तुझी सत्ता आहे, तुझी वाऱ्यावरती सत्ता आहे, तुझी अग्नीवरती सत्ता आहे, तुझी पावसावरती सत्ता आहे, तुझी पृथ्वीवरती सत्ता आहे, तर या, या सेवकाचं एक काम कर, दोन मिनिटात पाऊस बंद झाला पाहिजे. आणि बाबा ऐका बरं का, फक्त वर बघून खाली बघेपर्यंत धप रप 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 येणारा पाऊस एका मिनिटात मामानं बंद केला, एका मिनिटात.
ही ताकद जर कोणाची असेल तर ती सेवेची, ती बाळूमामाची. आजच्याही काळात तुम्ही बाळूमामाला काही मागा, फक्त सेवा करा, इथं सेवेला किंमत आहे. आज महिला मंडळ तुम्ही आलाय, पडेल ती कामं करा, भांडी घासा, भांडी घासण्याचा प्रयत्न करा. पुरुष मंडळ तुम्ही आलाय, रोज त्या मेंढरामध्ये मेंढरा चारायला जा, नसेल चारायला जायचं, आपल्या घरी चारा आहे तो मेंढराला आणून द्या. आणि जर चारा आणून दिला, आपल्या जरी रानात मेंढर चारली ना, तर एक इथून बाळूमामाची शपथ घेऊन सांगतो, त्याच्या दुप्पट बाळूमामा तुम्हाला दिलेल्या शिवाय राहणार नाही. फक्त निश्चित मोकळ्या अंतकरणानं बाळूमामाची सेवा करा. बाळूमामा देतो म्हणजे देतोच. अरे आंधळ्याला डोळे, पांगळ्याला पाय, आंधळ्याला डोळे, पांगळ्याला पाय, ज्याला लेकरू नाही त्याला लेकरू देणारा देव म्हणजे आदमापूरचा बाळूमामा आहे, आदमापूरचा बाळूमामा. म्हणून निष्ठेने भक्ती करा, देव देणार म्हणजे देणारच. एवढं सांगून एखादा म्हणजे महाराज नाही भक्ती केली, नाही चांगलं जगलं, मग आमचं काय जात नाही. नाथ बाबा किती गोड बोलतात, ऐका जरा. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, जरी नाही काल. मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.